नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी. नेहमीप्रमाणे तर आमच्या Zee T व्हीच्या ऑफिसमध्ये स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला स्टाफसोबत, ट्वेंटीएथ फ्लोअर, आणि खूपच एक सेलिब्रेशन केलं स्वातंत्र्य दिवसाचं स्टाफसोबत. वीस माळावरचा स्टाफ आहे हे Zee T V marathon फुंत्रेक्स.
फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा आहे? थांबा, टाकू युट्यूबला.
पराग दराडे सर कॉर्नरला उभे आहेत, राम कुंभारे सर आणि इथं स्टाफ आता आलेत. पुनीतजी गोयंका, मुकुंदजी गलगले सर आणि स्टाफसोबत स्वातंत्र्य दिवस सेलिब्रेशन करताना आम्ही स्वतः Vasudev Salvi.
Thinking ahead and pushing boundaries with tech core ideas. Who is the Kalam of your crew? Gaurav Jain. Samriddhi.
सुंदर डेकोरेशन केलंय पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट जबरदस्त गर्दी आहे, केलेलं आहे बघा.
एक स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि एक आपले जवान हे बघा सगळे चित्र काढलेले आहेत.
Think beyond the brief and brings beauty to everything from tech to design.
general knowledge Question स्वातंत्र्य दिवसानिमित्त स्टाफसोबत.
Chandni, you are the creative mind, and we all agree to it. Chandni, you are definitely a winner this time. Big round of applause for Chandni, guys. The next question. Azad thinker, quiet but observant, weighs in at the right moment with insight that changes everything. Kishore, Nikhil, Sheetal, Darshana, Prithvi. We have Kishore as the winner. Like Azad thinker, quiet but observant. Well, very well recognized, guys. Congratulations, Kishore.
कौन सा किशोर है? दो किशोर है अपने पास.
Kalam of the crew. In
जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आपल्या वीस माळ्यावरून घेतलेल्या मार मॅरेथॉन फंत्रिक्समधून बाहेरचं लोकेशन. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद. परत एकदा माझा व्हिडिओ आवडला असेल असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. शुक्रिया. हे मी काढलेले फोटो शेअर करत आहेत. आवडले असल्यास परत लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.